ही जी तुमची स्वप्न आहेत ना की नवरा मोठ्या घरातला पाहिजे, वेल सेटल्ड पाहिजे, चुकतंय ग माय. लाचारी करणारी पोरं कधीच तुम्हाला सुखी ठेवू शकत नाही. जी क्वाटरीसाठी कोंबडीसाठी साहेब साहेब करतात ते तुम्हाला काय आनंद देणार आहेत? आणि तो संसार तरी काय आनंद देणार आहे तुम्हाला? आणि तुम्हालाही सांगते पोरांना, बहीण म्हणून सांगते, जी मुलगी स्वतःच्या आई बापाला कलंक लावून तुमच्यासोबत पळून येऊन लग्न करायला तयार होते, कधीतरी हाही विचार करा, ज्या आई बापाने मोठं केलं, वाढवलं, स्वतःच्या आयुष्याचा त्याग करून जपलं, ही पोरगी त्या आई बापाची होऊ शकली नाही, ही तुमची होईल याची काय खात्री तुम्ही घेणार आहात? कधीतरी याचाही विचार करून जरा थांबा. पण तुमच्या डोक्यात कसं, आपल्यासाठी आईबाप सोडतील, मूर्ख आहे, याच्यापेक्षा इकडे भारी वाटतं म्हणून सोडते महाराज. लोक असं विचित्र वापरू नका. फार म्हणजे आम्ही अनलॉजिकल झालोय लोक. आम्हाला असं काही खरं खोटं कळणच झालं. काय करायचं म्हणा, बाया वाचवणारे आम्ही बाया नाचवायला लागलो, अजून काय विचित्र वागायचं? असल्या माणसाला काय आम्ही पांडुरंग सांगायचं तरी, लय अवघड आहे. अहो, या मातीत जन्माला आलोय म्हणजे आपल्याला सामर्थ्याने यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता हे मान्य करावंच लागणार आहे. स्त्रीचा आदर करताच आला पाहिजे. शाहिस्ताखानाच्या लाल महालाच्या हल्ल्यात शाहिस्ताखानाच्या बहिणीची पोरगी भीतीने कुठेतरी लपली. शाहिस्ताखानाची बायको पळत पळत आली. जहापना जहापना, मुझे लगता है शिवा के मावलों ने बदली की आग लड़की उठा ली. शाहिस्ताखान शत्रू आहे पण बायकोला सांगतोय, बेगम जबान को लगाम दे, शिवा के मावले है वो, ऐसी उनकी परवरिश नहीं कि औरत की तरफ गंदी नजर डाले, औरत जात की इज्जत करने वाले लोग है वो, बेटी नहीं उठाएंगे. कौतुक बायकोला वाटतं. क्या लगता है आपको जहापना, तुमने उनकी बहू बेटियां उठाई, यहां तक उनकी इज्जत तक लूट ली, तुमने नहीं सोचा वो औरत है उसका क्या कसूर? अगर तुमने उनकी औरतों को जलील किया तो शिवा बदला नहीं लेगा? बेशक लेगा बेगम. आज उंगलियों पर जान चलेगी तो गर्दन सजाऊंगा, नाम रुतबा सल्तनत इज्जत शोहरत यहाँ तक जिंदगी तक नहीं बख्शेगा वो शिवा. लेकिन एक बात की जबान देता हूँ, बेटी उनकी हो या अपनी, औरत जात की धर्मजात नहीं देखते वो, वो किसी भी मुल्क की हो, कितनी भी सुंदर क्यों ना हो, आगे से समर्पित करने वाली भी क्यों ना हो, हर औरत जात को देवी की तरह पूजते हैं, ऐसे हिंदू है वो, औरत जात की इज्जत करते हैं. शत्रूलाही विश्वास वाटावा असं चारित्र्य ज्या राजाचं, त्याचे वारसदार आहे आपण. आपल्या नजरेत तेवढीच प्रखरता, तेवढंच सामर्थ्य, तेवढंच पावित्र्य हवं तर उपासक आहेत आपण. कारण आपला उपासक एवढा श्रेष्ठ असताना उपासकाने ते सांभाळलंच पाहिजे. सामर्थ्याने उपासनेची व्याख्याच होते अखंडितपणे त्याचं होणं, सगळं सोडून.
आणि ती उपासना करता आली ना मग काय, नोहे सारिता, पण त्याच्यासाठी माझे चित्त तुझे, ही उपासना आहे. कुठल्या उपासकाविषयी? ज्याच्याविषयी मला इतकं प्रेम आहे की दृष्टी न फिरे. तू देखणं आहेस यात वादच नाही देवा, पण तू देखणं आहेस म्हणून मला तू आवडतोयस असं नाहीये. मला तू आवडतोयस म्हणून तुझ्या इतका देखणा मला कुणीच दिसत नाही, ही माझ्या परमार्थाची आवड आहे. हे डोक्यात घे. आवडणं वेगळं आणि त्याच्याशिवाय दुसरं कोणी न आवडणं ही आवड असणं. आवड सगळीकडेच असते, पण जी निष्ठावंत आहे ती भक्ती, ती आवड. मग काय, नारदांनी मासोळी पाहिली आणि नारदाच्या मनात सामर्थ्याने बायको करायची इच्छा निर्माण झाली. नारद म्हणले देवाला, देवा बायको. देव म्हणले कर ना मग, तू दे. देव म्हणले मी कुठून देऊ, तुला सोळा हजार एकशे आठ एक दोन चार दे ना. आणि कुणी शिकवलं हे तुम्हाला? देवाने काही बायका तुमच्यासारखा हौशपोटी केल्या वय? सोळा हजार शंभर पोरी कंसाच्या कारावासात ज्यांनी भगवंताकडे याचना केली, देवा पोरी आहेत आम्ही, परपुरुषाच्या छायेत राहून आलो, समाज स्वीकारणार आहे आम्हाला. हा, सातव्या अवतारामध्ये सीता पत्नी होत्या तुमच्या, तरी समाजाने बोलायचं ठेवलं नाही. आम्ही तर साध्या आवळ्याच्या गवळणी, आम्ही कसं नाकारायचं आणि आम्ही कसं लोकांचा धुतकार स्वीकारून जगायचं आणि पावित्र्याची पावती द्यायची तरी कशी जगाला? पांडुरंगाने सांगावं, जिथे सत्य आहे तिथं घाबरायची गरज नाही. विचारलं तुम्हाला कोणी कोण तुम्ही, ओरडून सांगा जगाला, भगवान श्रीकृष्णाच्या अर्धांगिनी आम्ही. प्रत्येक मुलीला अधिकारानं जगता यावं म्हणून कृष्णानं स्वतःचं नाव लावण्याचा अधिकार दिला. कौतुक वाटतं मला माझ्या देवाचं, त्यातल्या एकाही मुलीला माझ्या कृष्णानं साधा स्पर्श सुद्धा केला नाही, तो भगवंत आहे माझा. हेही कधीतरी डोक्यात घ्या. काय झालंय, रासलीलेच्या नावाखाली आम्ही भलतच वागायला लागलो आणि राधे कृष्णाच्या नावाखाली भलतेच चाळे करायला लागलो. तू माझी राधा, मी तुझा कृष्ण. अरे पुड्या खाणारा कुठं कृष्ण असतो का? आणि अर्ध नग्न असणारे कुठं राधा असते का? काय झालं माहितीये का, हे सोशल मीडियाच्या जमान्यात एखाद्या हिरोने पिक्चर काढावा आणि आम्हाला सांगावं, मग पिंडीवर दूध व्हायचंच का, देवाला हार घालायचाच का, इकडे खर्च करायचाच का, मंदिराच्या ऐवजी हॉस्पिटल बांधा, शाळा बांधा, कॉलेजेस बांधा, पिढी चांगली जगेल. भिकाऱ्याला द्यायच्या ऐवजी आपलं सॉरी देवाच्या मंदिरात टाकण्याच्या ऐवजी भिकाऱ्याला. हे सांगताय कोण? ज्याचा दिवस व्यसनाशिवाय जात नाही. हे सांगताय कोण? जो स्वतःच्या पोटच्या पोरीच्या वयाच्या हिरोईनी सोबत रोमॅन्स करायचे सीन करतो. अशा माणसांनी तुम्हाला राम आणि कृष्ण शिकवणं हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं?
ज्या माणसाच्या आयुष्यात अखंडितपणे अंमल आहे, ज्या माणसाच्या नजरेत अखंडितपणे वासना आहे, ज्या माणसाच्या आयुष्यात पैशाच्या पलीकडे कशालाच मान्यता नाहीये, त्या माणसांकडनं तुम्ही परमार्थ ऐकताय. अरे ज्ञानोबाराय ऐकायचे तर माळकऱ्याकडनंच ऐकावे, तुकोबाराय ऐकायचं तर माळकऱ्याकडनंच ऐकावे, वारी ऐकायची तर जो वारी करतोय त्याच्याकडनंच ऐकावे. कोणाकडनंही कसं एखादी वेब सिरीज निघाली म्हणून आमची पोरं खुशाल देवदेवतांना कलंकित करतात. हा, डोक्यात घ्या जरा, हे सगळं प्लॅनिंग आहे. हे जे चाललंय ना सोपं वाटतंय तेवढं नाहीये. एवढं बसायची संधी भेटली म्हणून बरं आहे. काही दिवसांना महाराज बघायला भेटायचं नाही तुम्हाला. अशी इंग्लिश मिडियमची मॅडम, मराठी शिक्षण राहणार नाही. कुठं राहिलं मराठी शिक्षण? दहा टक्के सुद्धा नाही. फक्त शेतकऱ्याची पोरं त्या मराठी शाळेत जातात, जागीरदार तर सगळे. आता शेतकरी बी इंग्लिश मिडियम मध्ये टाकायला लागला म्हणा. काय राहिलं सांगा ना. एक दिवस ती इंग्लिश मिडियमची मॅडम फळ्यावर असं एक चित्र काढील आणि बसल्या लेकराला शिकवेल, listen carefully children, listen carefully children, this is the बुवा. आणि त्या बुवा बघायला जायचं नाही ना, फळ्यावरच काढावा लागणार. मग पोरं विचारतील, miss what is the बुवा? मग मिस सांगेल, असायचा फेटा बांधायचा, कंबर बांधायचा, कीर्तनात इठल इठल करायचा, that is the बुवा. मग पोरं विचारतील, मिस आजकाल दिसत नाही. मग मिस सांगेल, लाईक डायनासॉर. डायनासोर जसा नामशेष झाला तसा बुवा एके दिवशी नामशेष होईल, बघायला सुद्धा भेटायचं नाही तुम्हाला. जरा घरात परमार्थ ठेवा, गळ्यात माळा असू द्या, कपाळाला गंध असू द्या. तुम्हाला खरं सांगू का दादा, तुम्हाला म्हणून सांगते, व्यासपीठावरचे तुम्ही गुणवान दिसायला लागले मला, आणि तुमच्या तोंडाकडे बघून तरी कीर्तन करू वाटायला लागले महाराज बरं का. आणि ऐकणाऱ्यांचे तरी वाटायला लागला. इमानदारीनं सांगते, तुम्हाला म्हणून सांगते, लेख म्हणून सांगते, आता महाराष्ट्र मी सुधरावीन, फक्त पांडुरंगान माझा ऐका. फक्त या वेताळ बाबांना या पावसाचं खातं या पट्ट्याच्या हातात द्या. तुम्हाला म्हणून सांगते, ज्याच्या गळ्यात माळ त्याच्याच वावरात पाऊस, ज्याच्या गळ्यात माळ नाही त्याच्या बांधाला असं टुबुक सुद्धा पडू देणार नाही हो पट्ट्या. आई शपथ, जी सोमवारी खातय त्याचं जळलं पाहिजे आणि जी एकादश करतोय त्याचं फुललं पाहिजे महाराज बरं का. हे असं करूच तर माणसं सुधरत नाही. पण माझ्या पांडुरंगाचं कसं आहे ना, तो फार प्रेमळ आहे, तो आमच्यासारखा नाही. तो म्हणजे माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु. तो मागचं पुढचं बघतच नाही, तो देताना विचार करतच नाही. माऊली म्हणले, किती करशील रे देवा, तू गुरुबंधू पिता, तू आमची इष्ट देवता, तू सदा रक्षिता आपदी होते. गुरुबंधू माय बाप सगळी रूप घेशील, पण आमची संकट आमच्या अगोदर स्वतःच्या पदरात घेऊन त्याचं निवारण.
करशील, एवढी ताकद तुझ्या स्वभावात आहे, कसं काय आम्ही तुझ्या प्रेमात पडायचं नाही? पितामह भीष्माने वचन दिलं कृष्णाला, काही झालं देवा तू शस्त्र उचलायचं नाही. अर्जुन रथाचा पाय गेला, बाणावर बाण कौरवाने मारला, देवाला सहन झालं नाही. देवाने सुदर्शन चक्र फिरवलं. भीष्माने विचारलं, देवच नव्हे परमात्मा असून वचन मोडलंस. भगवंताने सांगावं, पितामह स्वतःच वचन मोडेल पण डोळ्यात देखत भक्तावर झालेला अन्याय कधी सहन करणार नाही. हे सगळ्यात मोठं वचन आहे माझं. जो माझ्यावर विश्वास ठेवतो मी रक्षण करतो त्याचं. आणि हाच विश्वास देव स्वरूप केल्याशिवाय ठेवत विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता. पण हा विश्वास निर्माण कधी होईल? दृष्टी न फेरे जेव्हा देवाशिवाय दुसरं कोणी आवडणार नाही. मग काय, नारदाला देव नाही म्हणले नाही, लक्षात आहे ना? आहे.